नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. चला तर बघूया आजच्या भागामध्ये नक्की काय होतंय ते. त्याच्या आधी थोडीशी पार्श्वभूमी, कारण या भागामध्ये आपण ऐकणार थोडासा भूतकाळ ऐकणार आहोत आणि थोडासा वर्तमानकाळ, त्यामुळे तुमचा गोंधळ होण्याची शक्यता आहे. पण जर भाग तुम्ही मनापासून नीट खात्रीने शांतपणे ऐकत असाल तर तुमचा गोंधळ होणार नाही आणि पुढे काय होतंय हे जाणून घेण्यासाठी तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला अक्षता अंतराचं नातं, अर्णवचं अक्षताचं नातं आणि त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे घडणाऱ्या घटना नक्की ऐकायला मिळतील. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, कथा आवडत असल्यास चॅनल ती शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायलाही सांगायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या ह्या पाचव्या भागाला. अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. ऐकत आहोत भाग पाचवा. अंतराच्या लग्नाच्या वेळी. अंतराचं लग्न तिच्या आईबाबांना मान्य नव्हतं. अक्षता त्यांना तयार करते. अंतराला विराज आवडत होता, पण ती आईबाबांच्या मनाविरुद्ध काहीही करणार नव्हती, म्हणून अक्षता त्या दोघांना समजावते. शेवटी आई अक्षताला एक अट घालते. अक्षता, तुझ्या लग्नावेळी आम्ही जो मुलगा पसंत करू त्याच्याशीच तुझं लग्न होईल. तुला कोणी मुलगा आवडत नाही असं तू बाबांना आधीच म्हणाली होतीस. आई, हो, मला अजून कोणीच मुलगा आवडत नाहीये. मी तसा विचार कधी केलाच नाही मुळी. आई, तुझी अट मला मान्य आहे, परंतु तुलाही माझी एक अट मान्य करावी लागेल. कोणती अट बाळा? बाबा म्हणतात, तुम्ही जो मुलगा पसंत कराल त्याने त्याच्या घरच्यांनी मला शिक्षणासाठी, नोकरीसाठी अडवायचं नाही. शिक्षण अर्धवट झालं तर ते मी लग्नानंतर पूर्ण करेन. संसार सांभाळेन, पण करिअर थांबवणार नाही. लग्नानंतर माझ्या शिक्षणावरून कुणीही तुम्हाला बोलणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी स्वतःहून तुम्ही त्यांना क्लिअर सांगायच्यात. ज्यांना हे मान्य असेल तेच स्थळ तुम्ही निवडा. फक्त ही एकच अट असेल. इति अक्षता. बाळा, तुझी ही अट आम्हाला मान्य आहे. अंतराच्या लग्नाला परवानगी आहे. बाबा, अहो पण हिची ही अट. आई म्हणाली, अक्षताची अट बरोबर आहे, मला ती पटलेली आहे. अंतराचं लग्न होणार, अक्षताचं लग्न तिच्या अटीनुसार योग्य वेळी होणार, हे ठरलं. यावर कसलीही चर्चा नको. बाबा म्हणाले. आता आपण ऐकूया वर्तमान, म्हणजे आजच्या दिवशीचं.
अर्णवचं स्थळ आलं, अर्णव भेटायला आला, त्यावेळी अक्षताला त्यांच्यात झालेलं बोलणं आठवतं. ती बाबांना डोळ्यांनीच अर्णवशी बोलायचं आहे असं खुणावते. बाबा तिचं म्हणणं ओळखतात. अर्णव, तुला अक्षताशी बोलायचं होतं ना? हो, त्यासाठीच तर आलोय मी. तिच्या एकटीशी आधी बोलू शकतो का? मग तुमच्याशी बोलतो. माझा निर्णय मी आईबाबांना सांगेन, मग पुढचे बोलणे ते करतील. चालेल, या, बोलून या तुम्ही, बाबा म्हणाले. काय वाटतं तुम्हाला? अंतरा, अक्षता आणि अंतराचं लग्न होण्याच्या आधीची ही अट किंवा आईबाबांचं बोलणं याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? आणि आता अर्णव आणि अक्षतामध्ये नेमकं काय बोलणं होईल जाणून घेण्यासाठी तुम्ही नक्की ऐकत राहा अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर वाटवे. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.